रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. समतेची समरसतेची वारी चालताना ज्या ज्या महापुरुषांचं आपण स्मरण केलं पाहिजे, त्यांचं विचार, त्यांनी त्यांच्या काळात केलेली कृती याचं अनुकरण केलं पाहिजे, अशापैकी एक महत्त्वाचे महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे छप्पन्न या कालखंडात बाबासाहेबांचं जीवन व्यापलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे बाबासाहेबांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात एकोणीसशे वीस साली माणगावच्या परिषदेत राजर्षी शाहूंनी सुरू करून दिली असली तरी बाबासाहेबांचं स्मरण किंवा बाबासाहेबांची आठवण सगळ्यांना येते ते म्हणजे महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहामुळे. ह्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेस दुसऱ्या पर्वात त्याच्या बाबासाहेबांचं एक भाषण प्रकाशित झालेलं आहे आणि त्या भाषणाचं नाव आहे हिंदू मात्रांच्या जन्मसिद्ध हक्कांचा जाहीरनामा. या जाहीरनाम्यात बाबासाहेबांनी जे चार मूलभूत सिद्धांत मांडलेले आहेत त्यातला पहिला सिद्धांत असा आहे की सर्व माणसे जन्मतः समान आहेत आणि ती मरेपर्यंत समान राहतील. हा मूलभूत सिद्धांत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा संतांनी समतेच्या बाबतीत हेच सांगितलेलं आहे की सगळे मान मनुष्य हे एका ईश्वराचे अंश आहेत. ज्ञानोबांनी हेच सांगितलेलं आहे, नाथबाबांनी हेच सांगितलेलं आहे, नामदेवांच्याही अभंगात आपल्याला हेच मिळतं आणि तुकोबांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे. म्हणजे आध्यात्मिक भाषेत सांगितलेले समतेचं सूत्र आधुनिक परिभाषेत, आधुनिक राज्यशास्त्राच्या भाषेत बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासमोर मांडलं. याच बाबासाहेब आंबेडकरांच्या मूकनायक दैनिकाच्या मुखपृष्ठावर तुकोबांचे अभंग होते. बहिष्कृत भारतमध्ये तुकोबांचे अभंग होते. त्याचं ओळी त्या टायटलच्या वर लिहिलेले असत. म्हणजे एक आध्यात्मिक समतेचे आमचे पूर्वज कोण आहेत ज्यांनी आध्यात्मिक समतेची दिशा दिली हे बाबासाहेबांना माहीत होतं. आणि बाबासाहेबांचं लहानपण ज्या वातावरणात गेलं. त्यांचे वडील रामजी हे कबीरपंथी होते आणि घरी दररोज भजन कीर्तन होत असत. त्याचाही प्रभाव बाबासाहेबांच्या बालवाना बालमनावर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहात जेव्हा त्यांनी सर्व माणसे ही जन्मतः समान आहेत आणि ती मरेपर्यंत समान राहतील ही भूमिका मांडली, तेव्हा आध्यात्मिक समतेला सामाजिक समतेच्या स्वरूपात प्रस्थापित करण्यासाठीचं पाऊल उचललं, त्याची मुहूर्तमेढ रोवली असं आपण म्हणू शकतो. ह्याच बाबासाहेबांनी अंबामाता मंदिर असेल, नाशिकचं काळाराम मंदिर प्रवेश असेल, या सर्व प्र आंदोलनाच्या काळात सत्याग्रहींना हीच समतेची दिशा आणि मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि मग रोहिदास आमचा आहे, चोखोबा आमचा आहे, तुकोबा आमचा आहे, हा भाव त्यांच्या भाषणातून मिळतो. आणि मग हे जर आमचे आहेत तर ही देवदैवत सुद्धा आमचे आहेत, ही संस्कृती आमची आहे, हा इतिहास आमचा आहे, हा देश आमचा आहे, हा समाज आमचा आहे. या भूमिकेतून बाबासाहेब जनजागरण करण्याचा प्रयत्न करतात. दुर्दैवानं बाबासाहेबांचा भाव त्या काळातल्या समाज नेतृत्वाला कळला नाही असं आपण म्हणू शकतो. पण त्यांची जी दिशा होती त्या हिंदू समाजाच्या सुधारणेची होती, समाजाला संघटित करण्याची होती आणि ती करण्यामागची प्रेरणा आध्यात्मिक आध्यात्मिक समतेला आधुनिक सामाजिक समतेत रूपांतर करण्याची होती. बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं ते बाबासाहेबांनी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला, वैचारिक लिखाणाच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि त्याच्याही पुढे जाऊन राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी जाती, पंथ, उपासना याच्या पलीकडे जाऊन आपल्या सगळ्यांना एकच मूल्य दिलं, एकच ओळख दिली आणि ती म्हणजे भारतीय. भारतीय ही ओळख दिली. स्पृश्य, अस्पृश्य, उच्च, नीच याच्या पलीकडे जाऊन भारतीय नागरिक म्हणून ही ओळख देताना बाबासाहेबांनी प्रत्येक व्यक्तीला एकच मूल्य दिलं, समान मूल्य दिलं आणि ते समान मूल्य इथे सगळ्यांच्या मध्ये एकच चैतन्य विराजमान आहे किंवा आपण सगळे एका चैतन्याचे अंश आहोत, हे जे अध्यात्म सांगतं, संत सांगतात, त्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना भारतीय म्हणून दिलेल्या या मूल्यातून मिळते. आपल्या सगळ्यांना एका सूत्रात जोडणाऱ्या, समतेचं दिशादर्शन करणाऱ्या या महापुरुषाला या निमित्तानं विनम्र अभिवादन. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.